करायला अतिशय सोपा, पटकन होणारा असा हा गोड पदार्थ रताळ्याची फेणी। नमस्कार, मी jyoti patwardhan. Jyoti patwardhan चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. उपवासासाठी अगदी कमी साहित्यात होणारी एक छानशी रेसिपी आज आपण करणार आहोत, रताळ्याची फेणी। रताळ्याची फेणी करण्यासाठी सगळ्यात आधी मी एक रताळं घेतले, धुवून घेतलेलं आहे आणि त्याची अशी दोन्ही टोकं कापून घेतलेली आहेत. आता साल काढणीने याचं साल काढून घेते आणि हे रताळं आता खिसून घ्यायचं आहे. ही रताळ्याची फेणी करायला साहित्यसुद्धा अगदी कमी लागतं. रताळी खिसून झालेली आहे. आता लगेचच आपण फेणी करायला सुरुवात करूया. आता एका पॅनमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घालतीये. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे तूप आता पॅनला व्यवस्थित सगळीकडे लावून घेते आणि त्याच्यावर हा जो रताळ्याचा खीस केलेला तो पसरून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता ह्या रताळ्याचा जो खिसाचा थर आहे तो खूप जास्त पातळ नाही, कारण तो उलटता येणार नाही, नीट तुटून जाईल, आणि खूप जास्त जाड नाही असा द्यायचा आहे. असा मध्यम याचा थर द्यायचा आहे आणि हा व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे. साधारण निम्मा मी खीस इथं वापरलेला आहे. आता मी एकसारखा करून घेते तो चमच्याच्या मदतीने त्याला थोडंसं असं दाबून घेते, म्हणजे ज्यावेळी आपण हा खीस पलटू त्यावेळी तो तुटणार नाही, त्यामुळे मी तो असा दाबून दाबून घेते. गॅसची फ्लेम खूप हाय ठेवलेली नाही आहे, लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे करायचं आहे. आता तुम्हाला हवं तर तुम्ही हे झाकण ठेवूनसुद्धा वाफवून घेऊ शकता, पण मला थोडंसं कुरकुरीत हवं आहे म्हणून मी इथं झाकण न ठेवता हा खीस वाफवून घेते. आता एका बाजूने हा खीस झालेला आहे, कडेनी थोडासा असा लाल पण दिसतोय. फार जास्त वेळ लागत नाही हा खीस भाजायला, साधारण एक दोन चार मिनिटातच एका बाजूने भाजून झालाय. तो उलटून घेऊन दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं तूप घालायचं आहे. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हा दुसऱ्या बाजूने सुद्धा साधारण एक दोन चार मिनिटं भाजून घ्यायचा आहे. हे बघा दुसऱ्या बाजूने सुद्धा झालेला आहे. आता काढून घेऊया.
आणि गरम असताना लगेचच त्याच्यावर मी ही अशी पिठी साखर घालणार आहे. पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती प्रमाणात घालायची आहे ते कमी जास्त घालू शकता. पिठी साखरेनंतर त्याच्यावर मी थोडीशी अशी वेलदोड्याची पूड घालणार आहे. मस्त वेलदोड्याच्या पुडी घातल्यामुळं स्वाद आणि खूप छान चव येते. आणि ड्रायफ्रूट्स घालणार आहे. काजू बदामाचे काप घातलेत, तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. मी जेवढं साहित्य वापरलं त्यात दोन रताळ्याच्या फेण्या तयार झालेल्या आहेत. एक आपण अशी तोडून बघूया. कुरकुरीत खुसखुशीत रताळ्याची फेणी.
I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.